Karjat तालुक्यातील नेरळ भागातील अवसारे मोहिली या दोन गावांमधील रस्त्यावर पट्टेरी वाघ दिसल्याची चर्चा सुरू आहे. मानिवली येथील सुधीर डायरे आणि बंटी पाटील हे तरुण शेलू येथून मानिवली येथे येत असताना निखोप अवसारे या रस्त्यात मोहिली अवसारे या दोन गावातील रस्त्यालगत नंदू डायरे यांच्या पोल्ट्रीच्या मागच्या बाजूने पट्टेरी वाघासारखा प्राणी गेल्याचं त्यांनी पाहिलं. मात्र हा नेमका वाघ होता की इतर कोणता प्राणी याबाबत चर्चा रंगली आहे. रविवारी दोन नोव्हेंबर रोजी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास हा प्राणी निदर्शनास आल्याचं त्यांनी सांगितलं. तातडीने परिसरातील ग्रामस्थांनी वनविभागाला कळवलं. माहिती मिळताच वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी परिसरात धाव घेत अवसारे, निखोप, मोहिली, मानिवली या भागात पाहणी केली. ग्रामस्थांच्या सहकार्याने केलेल्या पाहणीत वनविभागाच्या कर्मचाऱ्यांना एका शेतात विशिष्ट प्राण्याच्या पायांचे ठसे आढळले. हे ठसे नेमके कोणत्या प्राण्याचे आहेत याबाबतचा खुलासा झालेला नाही, परंतु हे पायाचे ठसे हे पट्टेदार तरस या प्राण्याचे असल्याची प्राथमिक शक्यता वर्तवण्यात आली आहे. मात्र याबाबत खबरदारी घेत वनविभाग सतर्क झालंय. वनविभागामार्फत स्थानिक ग्रामस्थांना देखील सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्यात. आता हे ठसे नेमके कोणत्या प्राण्याचे आहेत याबाबत वनविभागाकडून माहिती देण्यात येणार आहे. मात्र निखोप, मोहिली, अवसारे, मानिवली या भागातील रस्त्यावरून प्रवास करताना नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन करण्यात येत आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Neral.
Like, comment, share and subscribe.